सोशल मीडियावर जुगाड करून तयार केलेल्या वाहनांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. दरम्यान मुंबईतील वरळी परिसरात एका नवीन प्रकाराच्या वाहनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. अमित भवानी यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ट्रॅफिक सिग्नलला एक तीन चाकी गाडी थांबलेली दिसली. ती इतर सामान्य वाहनांसारखी दिसत नव्हती. हे कार, बाईक किंवा रिक्षा यांची हटके कॉम्बिनेशन असलेले वाहन होते. हे वाहन भविष्यातून आल्यासारखे दिसत होते. याला नेटकरी बॅटमोबाईल असे म्हणत आहे. बॅटमोबाईल ही सुपरहिरो बॅटमॅनने चालवलेली काल्पनिक कार आहे. कॅप्शननुसार कारला लिंक्स लीन इलेक्ट्रिक असे म्हणतात आणि ती डेन्मार्कमधील लिंक्स कार्ज नावाच्या कंपनीने बनवली आहे. यात छान डिझाईन आणि काही स्मार्ट वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे ती खरोखर वेगळी बनते. आपल्याकडे अजूनही उडत्या कार्स नसल्या तरी भविष्यात त्या आपल्याला नक्की पाहायला मिळतील, पण सध्या ही तीनचाकी कार अजूनही खूपच आश्चर्यकारक आहे. ही कार लोक वळून पाहतात आणि वा असे म्हणतात. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिले आहे की मुंबईत चालणाऱ्या वाहनांबद्दल लोक अंदाज लावत आहेत. हे लिंक्स कार्ज या डॅनिश कंपनीचे लिंक्स लीन इलेक्ट्रिक नावाचे दोन आसनी तीन चाकांचे टिल्टिंग वाहन आहे. कारची किंमत पस्तीस हजार युरो किंवा एकतीस लाख रुपये आणि आयात खर्च मिळून आहे.